जिल्ह्यातील शहादा असलोद गाव शिवारात नाना श्रावण मराठे असलोद यांच्या मालकीचे रसवंतीचे दुकान त्यांच्या सुरू आहे जुलै रोजी नाना मराठे यांच्या पोटात दुखू लागल्याने ते घरी आले संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या दुकानातून रात्री पाहुणे अकरा वाजेनंतर दुकानाचे शटर उचकावून दुकानातून डी फ्रीज होंडा कंपनीचे जनरेटर रसवंतीचे मशीन होम थिएटर चादर गादी कोल्ड्रिंक वेफर कुरकुरे वजन काटा असे साहित्य चोरून नेल्याची घटना घडली आहे सकाळी नऊ जुलै रोजी आपल्या रसवंतीच्या दुकानात चोरी झालेली माहिती कळल्यानंतर नाना मराठे यांनी जाऊन तपासणी केली त्यामध्ये वरील सर्व साहित्य चोरीला गेल्याचे माहीत झाल्यावर सकाळी अकरा वाजेच्या सुमारास त्यांनी असलोत पोलीस दूरक्षेत्र येथे अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासंदर्भात गेले असता त्यांचा रसवंती दुकानातील चोरीचा गुन्हा दाखल न करता त्यांच्याकडून अर्ज घेऊन पोलिस शहादा पोलीस निरीक्षकांना त्यांनी आपल्या रसवंतीच्या दुकानात झालेल्या चोरीच्या तपासा संदर्भात निवेदन सादर केले या चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी आज अकरा जुलै रोजी दुपारी अडीचच्या सुमारास माध्यमांशी बोलताना केली आहे लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी प्रदीप चौधरी संचालक नवापूर तुमचे नाव काय काय झालं होतं सर आठ तारखेला रात्री अकरा पर्यंत शेतामध्ये होतो मोठा त्रास झाला त्यामुळे मी फ्री गेलो पाऊस पडत होता म्हटलं मग चला त्रास होतो आहे बाहेर जाण्याचा तर तरी निघून गेलो अकरा नंतर माझ्या दुकाना दुकानाचं सकाळी गेलो तर दुकानाचं सर्व साहित्य निघालेलं होतं फुलं फुगडू काय काय गेलं आहे चोरीला चोरीला माझं डी फ्रीज गेलेलं आहे उसाचं रसाचं मशीन गेलेलं आहे जनरेटर गेलेलं आहे परत वजन काटा गेलेला आहे आणि गल्ल्यात एका जनाला एक हजार द्यायचे होते ते गेलेले आहे टोटल किती दोन सवा दोन लाखा नुकसान झालेला आहे आपण पोलीस स्टेशनला गेलो होते का पोलीस स्टेशनला गेलो होतो पोलिस आले फोटो वगैरे काढले पोलिसांनी आणि फोटो काढल्यानंतर मग म्हणे अर्ज देऊन अर्ज दिला अर्ज दिल्यानंतर त्यांचे दोन वशी पण घेतलेली आहे मी मग पुढे काय ते पुढे आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू असं त्यांनी उत्तर दिलं होतं मला अजून कोणाला भेटल्या अजून आज दिसले साहेबांना पण भेटून आलो दिसले साहेबांजवळ गेलो साहेब म्हटलं असं असं झालेलं आहे म्हणे तुमचा आलाय म्हणजे मला बॅस